पावसाळ्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या बघायला मिळतात. अशीच एक रानभाजी तुम्ही बघू शकता, ही आहे कंटोळी. तर आज मी तुम्हाला कंटोळीची भाजी करून दाखवणार आहे. असं तर कंटोळीच्या वेगवेगळ्या प्रकारे भाज्या करता येतात, पण त्यातली मी तुम्हाला एक पद्धत सांगते. तर कंटोळी आपल्याला कापून घ्यायची आहेत. आता ही कोवळी कंटोळी आहेत, याच्या जो आतल्या बिया आहेत त्या एकदम नरम आहेत, त्याच्यामुळे हे असंच कट करून घ्यायचं आहे, आतला गर काढायची गरज नाही. आणि काही कंटोळी थोडी जून असतात, याच्या आतल्या ज्या बिया असतात त्या कडक असतात, तर त्या आपल्याला अशा काढून घ्यायच्या असतात. अशा पद्धतीने आतल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या, तुम्ही बघू शकता. आता हे पण आपल्याला लांब लांब असं कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बाकीची सर्व कंटोळी मी कट करून घेत आहे. हे बघा, आपली सर्व कंटोळी कट करून झालेली आहेत. आता भाजी बनवूया. तर आता एका भांड्यात मी तेल घेतलेलं आहे, याच्यात घालायची आहे राई, जिरं, कढीपत्ता, मिरची. मिरची थोडी जास्तच घालायची आहे, कारण की मी भाजीत लाल तिखट एकदम कमी घालणार आहे. मिरचीनेच आपल्याला भाजीला तिखटपणा आणायचा आहे. याच्यात मी कांदा घालून छान असं परतवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून तीही छान परतवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये बारीक टोमॅटो घातलेला आहे, तोही मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. याच्यात घातलेला आहे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मी आगरी मसाला घातलेला आहे, कारण की आपण याच्यामध्ये मिरची जास्त घातलेली होती, तर मिरचीमुळेच या भाजीला तिखटपणा येणार आहे. त्याच्यामध्ये घालायची आहेत आता ही कंटोळी. कंटोळी ही छान अशी परतवून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. 2 ते 3 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. पुन्हा हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. कंटोळी शिजेपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढून असं ढवळून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण दिलेलं आहे. आता झाकण काढलेलं आहे. आता मी चेक करते कंटोळा शिजलेला आहे की नाही. तर हे बघा, कंटोळा आपला शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आता घालायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि इथे मी डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे, पण तुम्ही याच्यात ओलं नारळ खोवून घालू शकता किंवा आपला सुक्या खोबऱ्याचं वाटणही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता मी झाकण दिलेलं आहे. 2 ते 3 मिनिटांनी झाकण काढलेलं आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे. याच्यावर मी घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. अशी आपली रानभाजी कंटोळीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.